तर आज माझा गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस होता आणि म सकाळी आवरून मी आपलं आधी माझं वाचन करून घेतलं, कारण मला जरा बाहेर जायचं होतं, कारण एक ठिकाणी लग्नासाठी जायचं होतं. तर आम्ही असं निघालो, तर ऊन लागत होतं म्हणून मी स्कार्फ वगैरे बांधला आणि श्रीमय बसला होता मागे. तर तो छान गाणी बोलत होता म्हणून मी शूट केलं, व्हिडिओ शूट करणारच नव्हते मी, पण तो गाणं इतकं भारी बोलत होता, तोंड वगैरे छान करून एक्सप्रेशन देऊन बोलत होता म्हणून मी शूट केलं. तर लग्न होतं माझ्या माहेरी, बहिणीच्या जावेचं मुलीचं लग्न होतं म्हणून आम्ही तिकडे गेलो. आणि मी स्विनल पण गाणं बोलत होती, मध्ये मग दत्त मंदिर आले, मिस्टर पाया वगैरे पडले. आणि हे जे कार्यालय आहे इथे आमचं लग्न झालं होतं माझ्या माहेरी, साईकृपा कार्यालय. तर त्या कार्यालयाजवळ आल्यावर शूट केलं थोडंसं, मुलांना सांगितलं इथं आमचं लग्न झालेलं. आणि मग तिथे पोचल्यावरती मला पहिलं काम लागलं मेकअपचं नवरीच्या. तिचं मेकअप करायला कोण नव्हतं, माझं पार्लर वगैरे झालेलं आहे, मी मेकअप वगैरे करते. तर ते दाजी बोलले, ताई तू आल्यावर मेकअप तिचा कर, काय कुठे म्हणजे परिस्थिती जरा बेताची आहे, त्यामुळे ते बोलले की करून टाकतो. मग ठीक आहे, मी बोलले चालतंय. मग मी माझे प्रोडक्ट वगैरे सगळं घेऊन गेले होते. हेअरस्टाईल अशी केली तिची आणि जरा सिम्पलच म्हणजे सिम्पलच मेकअप वगैरे पण खूप छान झाला होता तिचा. डीप बेस वगैरे कंप्लीट करून घेतला आणि सगळ्यांची गर्दी होती, सगळे मध्ये मध्ये करत होते. तर छान मेकअप झाला तिचा, आवडला सगळ्यांना. बाकीच्या दोन तीन मुली होत्या कलवऱ्या तिच्या, तर त्या बोलल्या मावशी आमचा पण मेकअप आम्ही आमच्या लग्नात तुलाच देऊ. तर फायनल लुक तिचा असा झाला आहे मेकअपचा आणि छान दिसत होती खूप. वय पण आहे अठरा कंप्लीट आहे, त्यामुळे लहानच दिसते ती अजून. आणि एक मेकअप झाल्याच्यानंतर मग तिचं मेकअप वगैरे तिचा कंप्लीट झाला. मग नंतर ओढणी लावायला माझी दोन नंबरची बहीण आली, तिच्याकडून मी पिना वगैरे तिची हेल्प घेतली थोडी आणि ओढणी वगैरे व्यवस्थित लावून घेतली ती. आणि मंडवळ्या लावल्याच्या नंतर तिचा लुक खूप छान वाटत होता, खूप भारी दिसत होती ती. तर लग्नात तर सगळ्यांना खूप तिचा मेकअप आवडला. तर तुम्हाला कसा वाटला मेकअप प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मिस्टर मला बोलत होते, अगं एवढा छान मेकअप केला तू, मेकअपच्या ऑर्डर घ्यायला चालू केला तरी चालतील, पण मुलांमुळे मलाच नको वाटतंय ऑर्डर वगैरे घ्यायला बाहेरच्या.
हा काही नवरीचा मी पहिला मेकअप केलेला असं नाही आहे की मी लग्नाच्या आधीही दोन तीन माझ्या मैत्रिणींचे खूप छान छान मेकअप केले. घागऱ्यावरचा लुकचा पण मेकअप केला. आता ते फोटो त्यांच्याकडे असतील त्यांच्या अल्बममध्ये वगैरे. तर तीन चार मैत्रिणींचा तरी मी मेकअप केला आहे, माझ्या चुलत बहिणींचा वगैरे, म्हणजे भरपूर साऱ्या नवऱ्यांचा मी मेकअप याआधीही केलेला आहे लग्नाच्या आधी माझ्या. आणि माझं लग्न झाल्याच्या नंतर नऊ वर्षांनी मी पहिल्यांदा हा मेकअप नवरीचा केलेला आहे. आता शॉपवरती तर काही मेकअप मी केलेलेच आहेत. तर बाकी सगळं तिचं आवरलं होतं आणि मेन राहिला होता कमरपट्टा लावायचा. तर खूप छान छान असा कमरपट्टा होता तिचा, सिम्पल होता पण मस्त होता. तर तो मी लावून घेतला, त्याला लूक नव्हता, मग मी डायरेक्ट गाठणच मारून टाकली त्याची. आणि नंतर ती रेडी झाल्यावरती सगळे तिच्याबरोबर फोटो काढायला लागले. मग मी पण एक सेल्फी घेतली आणि मग मी रेडी झाले आणि तिच्याबरोबर सेल्फी घेतले एक दोन. तोपर्यंत बाकीच्यांनी तिच्याबरोबर सेल्फी घेतल्या होत्या. आणि मस्त असा मेकअप झाला होता तिचा, सगळ्यांना खूप आवडला. तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि नंतर आमच्या बहिणींचा फोटोशूट झाला. लग्न वगैरे लागल्यानंतर आम्ही बहिणी बहिणी एकत्र आलो आणि फोटो झाला. ह्या दोन बहिणीच्या मुली आहेत, त्यांच्याबरोबरही मी फोटो घेतला. तर तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप छान गेला, कारण माझ्या सगळ्या बहिणी आणि सगळे नातेवाईक माझे भेटले होते. आम्ही दोघांनीही मस्त असा फोटो घेतला आमच्या फॅमिलीचा वगैरे. आणि माझ्या सगळ्या मामी, ही मामी मावशा वगैरे सगळे, माझे मावस भाऊ वगैरे सगळे. तर जस्ट आलो आम्ही आणि मी अवतार माझा असं झालेला आहे. आणि मी आणला आहे गावाकडून भाजीपाला. हा भाजीपाला माझ्या माहेरवरून आणलेला आहे, कारण तिथे चार वाजता असं मस्त भाजीपाल्यासाठी बायका बसलेल्या असतात आणि खूप फ्रेश असा भाजीपाला असतो. तर तुम्हाला दाखवते काय काय आणलं आहे मी आता. आता मी व्हॉईस ओव्हर का केला, आधी मी बोलत होते पण इलेक्शनच्या गाड्या फिरत होत्या, सॉन्ग वगैरे लागले, कॉपीराईट यायला नको म्हणून मी आपलं आता व्हॉईस ओव्हर करते. तर मला भेटली आहे हरभऱ्याची भाजी, खुडलो खुडूनच आणली होती रानातून त्या बायकांनी. तर एकाच ठिकाणी होती, खूप छान होती आणि पन्नास रुपये पावशेर होती, तर मी चाळीसनी घेतली त्यांच्याकडनं आणि फ्रेश होती एकदम. आणि कोथिंबीरचा वास पूर्ण गाडीत आम्हाला येईपर्यंत मस्त असा वास येत होता. आणि तांदूळजाची पण भाजी आणली. आणि काकूकडे भाजीपाल्याचं दुकान आहे, माझी चुलती छोटी, तर ती पण भाजीपाल्याचं दुकान लावते. तर काकूला बोलले मला पावभाजीचा बेत करायचा आहे, लसूण वगैरे पण मी घेतला होता, गवती चहा घेतला होता आणि फक्त काकूला बोलले पावभाजीचा बेत करायचा. तर काकूने मला सगळं भाजीपाला असा म्हणजे पावभाजीचं सगळं थोडं थोडं असं दिलं. तिला बोलले जास्त काही देऊ नको, थोडीच बनवायची. तर मग तिने थोडं थोडं दिलं, फ्लावर बटाटे वगैरे सगळे दिले.
आणि आल्यानंतर असं सगळं सामान ठेवल्याच्या नंतर माझा आंघोळ वगैरे केली, मी देवाचा दिवा वगैरे केला. पारायण आहे म्हणून बाहेरून आल्यावर आंघोळ केली. मन आवरले नाही म्हणून भाजी निवडायला घेतली, हरभऱ्याची भाजी निवडली. तर आज हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, कमेंट करा.